नमस्कार. माझ्या कवितेचं नाव आहे निर्धार. येत कसं नाही मला प्रयत्नच करणार. येत कसं नाही मला प्रयत्नच करणार. अरे शिवबाचा छावा मी कॉपी नाही करणार. अरे येत कसं नाही मला प्रयत्नच करणार. शिवबाचा छावा मी कॉपी नाही करणार. आई बानं जन्म दिला, लहानाचं मोठं केलं. आई बानं जन्म दिला, लहानाचं मोठं केलं. धड धाकट शरीर दिलं, रक्ताचं पाणी केलं. झालं गेलं जाऊ दे आता पुन्हा नाही करणार. अरे झालं गेलं जाऊ दे आता पुन्हा नाही करणार. येत कसं नाही मला प्रयत्नच करणार. शिवबाचा छावा मी कॉपी नाही करणार. वर्गात बसलं शिकवताना तरच काही कळेल. वर्गात बसलं शिकवताना तरच काही कळेल. लिहून घेतलं सांगितलेलं तरच हात वळेल. वर्गात बसलं शिकवताना तरच काही कळेल. लिहून घेतलं सांगितलेलं तरच हात वळेल. तास बुडवून गावातनं आता नाही फिरणार. तास बुडवून गावातनं आता नाही फिरणार. येत कसं नाही मला प्रयत्नच करणार. शिवबाचा छावा मी कॉपी नाही करणार. चांगलं ते चांगलं, वाईट ते वाईट. चांगलं ते चांगलं, वाईट ते वाईट. फुकटात यश मिळवायला सगळेच पटायत. तसल्याची संगत आता नाही धरणार. तसल्याची संगत आता नाही धरणार. येत कसं नाही मला प्रयत्नच करणार. शिवबाचा छावा मी कॉपी नाही करणार. अभ्यास म्हणजे काय ते आता मला कळतंय. अभ्यास म्हणजे काय ते आता मला कळतंय. प्रश्न तयार झाला की उत्तर बी मिळतंय. अभ्यास म्हणजे काय ते आता मला कळतंय. प्रश्न तयार झाला की उत्तर बी मिळतंय. नियम व्याख्या सूत्र सारी तोंडपाठ करणार. नियम व्याख्या सूत्र सारी तोंडपाठ करणार. अरे येत कसं नाही मला प्रयत्नच करणार. शिवबाचा छावा मी कॉपी नाही करणार. एक विषय 2 तास रोज त्याचा अभ्यास. एक विषय 2 तास रोज त्याचा अभ्यास. लेखन वाचन पाठांतर नाही म्हणणार बास. एक विषय 2 तास रोज त्याचा अभ्यास. लेखन वाचन पाठांतर नाही म्हणणार बास. टाचणं टिपणं महत्त्वाचे प्रश्न मीच तयार करणार. येत कसं नाही मला प्रयत्नच करणार. शिवबाचा छावा मी कॉपी नाही करणार. कलेक्टर डॉक्टर इंजिनियर व्हायचं. कलेक्टर डॉक्टर इंजिनियर व्हायचं. अरे जग सारं पुढं गेलं, आता मागं नाही राहायचं. जग सारं पुढं गेलं, आता मागं नाही राहायचं. एवढं मनाव घेतल्यावर होणार म्हणजे होणार. एवढं मनाव घेतल्यावर होणार म्हणजे होणार. अरे येत कसं नाही मला प्रयत्नच करणार. शिवबाचा छावा मी कॉपी नाही करणार. शिवबाचा छावा मी कॉपी नाही करणार. नमस्कार, धन्यवाद. नमस्कार. कविता आवडल्यास आपल्या डॉक्टर भागवत सरांच्या कविता भावतरंग या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कविता शेअर करा. धन्यवाद.